हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला मस्तपैकी आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा आज सकाळी सकाळी कोथिंबीर वड्या करायचं काम चालू आहे. तर बाजारातून परवाच कोथिंबीर आणली होती आणि स्वस्त पण मिळाली होती. म्हटलं आता कोथिंबीरच्या वड्या कराव्यात, तर त्यासाठी कोथिंबीर अगदी व्यवस्थित निवडून वगैरे धुवून वगैरे ठेवली होती. आणि कोथिंबीरमध्ये बसेल एवढंच मी ते बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जी हिरव्या मिरचीचा ठेचा असतो, लसूण, आलं, जिरं सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. ते काही शूट करायचं झालं नाही. तर थोडंसं तीळ, खायचं सोडा, मीठ आणि हळद थोडंसं घालून मस्तपैकी ते मळून घेतलेलं आहे. जरा जास्त घट्ट पण नाही मळायचं, जास्त पातळही मळायचं नाही. तर अशा पद्धतीने हे मळून घेतलेले आहेत आणि जे छोटे छोटे रोल करून घेतलेत, तर अशा प्रकारे मी ते चाळण असते तर चाळणीला तेल लावून घेतलेलं अगोदर आणि त्याच्यामध्ये असं व्यवस्थित वाफवून घेते. पटकन वापरली जाते कारण मोदक पात्रापेक्षा सुद्धा या चाळणीमध्ये वडी पटकन शिजते. तर अशा पद्धतीने मी नेहमी वड्या करत असते. तर एक दहा पंधरा मिनिटामध्येच ही आता आपली वडी शिजणार आहे. तोपर्यंत मला थोडेसे धपाटेही करायचे होते. वडी शिजेपर्यंत म्हटलं धपाट्याचा मळून ठेवावं. तर त्याच्यासाठी मी इथं बघा एक दोन वाट्या ज्वारीचे पीठ, दोन वाट्या गव्हाचे पीठ आणि एक दोन वाट्या डाळीचे पीठ घेतलेलं आहे. सगळं समप्रमाणातच घेतलेलं आहे किंवा तुम्ही थोडंसं कमी जास्तही करू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व पिठं चाळून वगैरे घेतलेले. त्याच्यामध्ये खरडा असतो तो घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे, तीळ घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. जर हे तळणीचे धपाटे करणार आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये मी कांदा वगैरे काही घालत नाही. जर का तुमच्याकडे पालक वगैरे असेल तर ह्याच्यामध्ये घातलं तरी चालेल. तर मी थोडंसं तीळ अजून एक्स्ट्रा घालून घेतलेलं आहे. मीठ वगैरे घालून आपल्याला हे चांगलं आता मळून घ्यायचं आहे, थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर माझ्या चुलत भावाचं एक ऑपरेशन झालं होतं, तर त्यांना भेटायसाठी माझी आई आलेली. तर माझ्या भाच्यांना पण खूप धपाटे आवडतात तळणीचे, आत्तीच्या हातचे खूप धपाटे आवडतात त्यांना. तर त्यांच्यासाठी करून द्यावं म्हटलं थोडेसे धपाटे. तर आदल्या दिवशी आई आली होती, तर तिनंही बाजरीच्या भाकरी, दही, मटकीची उसळ वगैरे खूप छान छान असं करून आणलेलं. तर तिच्याही हातच्या बाजरीच्या भाकरी खूप छान आणि एकदम पातळ असतात. तर ती प्रत्येक वेळेस मला देत असते बाजरीच्या भाकरी आणि बरेच दिवस टिकतात पण. तर आम्ही फ्रीजमध्ये ठेवून थोडे दिवस गरम म्हणजे वरती पण राहतात. तर फ्रीजमध्ये ठेवलं की मग कधी पाहिजे तेव्हा आपल्याला थोडीशी गॅसवरती कडक करून खाल्ली तरी एकदम कुरकुरीत अशी बाजरीची भाकरी लागते. त्यासाठी मी फ्रीजमध्येच ठेवत असते. तर खूप छान बाजरीच्या भाकरी करते ती आणि टेस्टही खूप छान असते बाजरीच्या भाकरीची तिची. तर म्हटलं मुलींना थोडंसं धपाटे वगैरे करून द्यावे. तर धपाट्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे आणि वडीही तर आपली चांगली शिजलेली आहे. दहा पंधरा मिनटामध्ये चांगली शिजलेली आहे वडी आणि एकदम अशी खुसखुशीत पण झालेली. तर अशा प्रकारच्या या वड्या शिजवून घेतल्यात आता मी. आणि ह्या थोड्याशा थंड झाल्यानंतर आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या, पातळ किंवा जाड. जास्त पातळही करायच्या नाहीत आणि जास्त जाडही करायचे नाहीत. तर मीडियम साईजमध्ये इथे मी वड्या कट करून घेते. थोड्याशा गरमच आहेत. तर इथे चार पाच कोथिंबीरच्या पेंड्या होत्या बघा, तेवढ्यापासून एवढी कोथिंबीर वडी झाली आहे. भरपूर वड्या झाल्या आणि ह्या आता मस्तपैकी आपल्याला गरम गरम तळून घ्यायच्या आहेत. कच्च्याही छान आवड छान लागतात. तर आमच्या भाऊजींना कच्च्या वड्या खूप आवडतात, तर त्यांच्यासाठीही थोड्या मी काढून ठेवल्या आहेत कच्च्या आणि बाकीच्या आहेत त्या मी आता तळून घेणार आहे.
तर इथं भरपूर अशा कोथिंबीरच्या वड्या झाल्या आहेत बघा एकसारख्या, जास्त तुटल्या वगैरे तर अजिबातच नाहीत आणि चांगली शिजल्यामुळे अगदी व्यवस्थित कट झाल्यात. तर आता हे आपल्याला गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे अगोदरच. तर कढईमध्ये आता ह्या सर्व वड्या मी तळून घेणार आहे, म्हणजे थोड्या थोड्या घालून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. ब्राऊन कलर येईपर्यंत असं तळून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरती, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, कारण जास्त मोठ्या गॅसवरती जर आपण तळल्या तर आतमधून कच्च्याच राहतात आणि वरून अगदी करपल्यासारख्या होतात. तर तशा न तळता बारीक गॅसवरती तिथे आपल्याला तळून घ्यायच्यात वड्या. तर अगोदर थोडासा मोठा गॅस ठेवला तरी चालेल. तर मी अगोदर थोडा मोठ्या गॅसवरती तळून घेतलेत, त्याच्यानंतर थोडासा गॅस बारीक करून मग तळून घेतलेले आहेत वड्या ब्राऊन कलर येईपर्यंत. तर प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते वड्या करण्याची. कोण डायरेक्ट मोदक पत्रामध्येच तेल लावून थापून वड्या करतं किंवा कोण रोल कर कट करून वड्या करतं. तर प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळीच असते. तर माझी पद्धत ही तुम्हाला कशी वाटली वड्या करायची आणि तुम्ही कशा पद्धतीने वड्या करता तेही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही नक्कीच कमेंट करून सांगा. तर असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्या वड्या तळून घेतल्यात, अगदी खुसखुशीत अशा वड्या झाल्यात ह्या. तर सर्व वड्या आता मी तळून घेतल्या तिथं. आणि त्याच्यानंतर आपल्याला करायचे धपाटे. तर आता मी म्हटलं की धपाटे करते आणि अर्चना थोड्याशा वड्या तळून घेते आणि मी धपाट्याची तयारी करते. तर धपाटे करताना आम्ही एक सिक्रेट अशा वस्तू वापरतो की पिको फॉलला वगैरे जे कागद, पिको फॉल फॉलचे जे कागद असतात तर त्या फॉलच्या कागदाला आम्ही तेल वगैरे लावून असं पापड करायच्या मशीनमध्येच हे धपाटे करून घेतो, पटकन होतात आणि एकसारखे असे होतात, पण कुठं जास्त म्हणजे पातळ आणि कुठं जाड असं होत नाही, तर एकसारखे असे धपाटे होतात हे. तर फॉलच्या कागदांचा चांगला वापर करतो आम्ही इथं. तर प्रत्येक वेळेस धपाटे बनवताना अशा पद्धतीनेच धपाटे बनवत असतो मशीनमध्ये. आणि फॉलच्या कागदावरती केले की पटकन होतात आणि चिकटत पण नाही आणि जास्त वेळ पण लागत नाही. जर का मशीन नसेल तर जी आपली प्लेट असते ना ती पालथी ठेवायची, त्याच्यावरती प्लॅस्टिक कागद घालायचा आणि त्याच्यावरती गोळा ठेवून त्याच्यानंतर दुसरी एक प्लेट असते ती त्याच्यावरती प्रेस करायची. तर अशा पद्धतीने सुद्धा धपाटे होतात, व्यवस्थित होतात, चांगले होतात ते पण एकसारखे होतात आणि अजिबात कुठं कमी जास्त असं होत नाही. कारण असं थापून केलं की एका साईडला जाड पातळ असं पण होऊ शकतं ना, तर त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने हे धपाटे केले तर पटकन होतात आणि एकसारखे पण होतात. तर इथं माझ्याकडे फॉलचे कागद कमी असल्यामुळे मी इथं साधा एक आपला प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, तर त्याच्यावरतीच प्रेस करते.
तर माझ्या आणि अर्चनाचे इथं वड्या आणि थोडेसे धपाटे होईपर्यंत मम्मी आणि आई दोघीजण टी व्ही बघत बसलेल्या, सिरियल वगैरे लागलेली तर त्या बघत बसलेल्या. तर त्यांना बरेच वेळापासून म्हणत होते की या आपण व्हिडिओ बनवू, या आपण व्हिडिओ बनवूया. तर त्या काही यायला तयार नव्हत्या. शेवटी आल्यात दोघी पण आणि बघायला लागलेत कशा कशा करतायत त्या धपाटे आणि वडी. तर वडी तर आमची करून झाली होती. म्हटलं की झाली का वडी लगेच करून, तर झाली बोललो आम्ही. धपाटे तेवढे करायचे राहिलेत. तर त्या दोघीसुद्धा येऊन बघायला लागलेत कशा कशा धपाट्या करायला लागलेत ते. तर आईला बरेच वेळापासून म्हणत होते की ये व्हिडिओमध्ये, ये व्हिडिओमध्ये, तर नाहीच बोलत होती, खूप लाजत होती. तर मला काही यायचं नाही म्हटलं व्हिडिओमध्ये. शेवटी तिला घेतलं व्हिडिओमध्ये, चल म्हटलं काही होत नाही. तर ती आली व्हिडिओमध्ये. तर माझ्याकडे एक पिझ्झा बेस शिल्लक होता, मी जास्त आणले होते, तीन चार आणले होते. तर सगळे करून झाले होते आणि एक शिल्लक राहिला होता. तर आईला म्हटलं थांब मी तुझ्यासाठी पिझ्झा करून देते. तर तिच्यासाठी करून दिलेला आहे, पिझ्झा करून दिलेला आहे. आणि इथं तीही आम्हाला मदत करू लागायला लागली. धपाटे तिने गोळे केले आणि अर्चनाने प्रेस करून दिले सर्व धपाट्याने, मी तळून घेतले इथं. तर मस्तपैकी बोलत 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 आमचे धपाटे कधी झाले तेही कळलं नाही. तर धपाटे गरम गरम करतानाच छान लागतात. तर आम्ही थोडेसे गरम गरम धपाटे असे खात आणि करत मस्तपैकी एन्जॉय केला, धपाट्यांचा आस्वाद घेतलेला आहे. तर छान झाले होते धपाटे इथं. तर आमचे सगळे धपाटे इथं आता करून झाले आहेत. तर अशा पद्धतीने धपाटे झालेत बघा पूर्ण. तीळ वरून आणि तीळ लावल्यामुळे छान पिठामध्ये पण तीळ घातलं होतं आणि वरून पण दिसायला खूप छान दिसतं. तर वरूनही थोडंसं आम्ही तीळ लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर केली जेवणाची तयारी आणि जायची होती ना आई, तर त्याच्यासाठी म्हटलं आता आपण करूया, चला जेवूया. तर धपाटे वगैरे झाले. तर इथं जेवणामध्ये दोडक्याची भाजी केली, चपाती केली, मटकीची उसळ थोडीशी केलेली, वडी होती, धपाटे होते, दही आईनं आणलेलं दही होतं. तर हे सगळं जेवणासाठी घेतलेलं आहे. तर जी दोडक्यांची शिरा असतात तर त्याचीसुद्धा मी भाजी केली इथं, खूप छान लागते. दोडक्याच्या शिरा अगदी व्यवस्थित काढून घेतल्यानंतर धुवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तव्यामध्ये चांगला भाजून कांदा, लसूण आणि कढीपत्ता वगैरे घालून, जास्त काही घालायचं नाही, तिखट मीठ घालायचं आणि एकदम बिना पाणी घालता फक्त फ्राय करायचं. तर त्याचीच ही भाजी आहे दोडक्याच्या शिराची. तर सुकी भाजी आहे ती दोडक्याच्या शिरांचीच भाजी आहे ही. तर खूप छान लागते टेस्टला. तर याचाही सुद्धा व्हिडिओ आहे माझ्याकडे, अपलोड केलेला नाही अजून, तर तोही व्हिडिओ अपलोड करते मी. तर जेवण वगैरे झालं आणि आई गेली, तर तिला खूप राहा राहा म्हटलं पण ती काही राहिली नाही. नको म बोलली की उडीद वगैरे आहे त्याची मळणी करायची आहे, तर ती काही राहिली नाही, तर ती गेली. आणि थोडीशी सीताफळ वगैरे घेऊन जा म्हटलं, पेरू वगैरे तिला काढून दिले. सगळं काही व्हिडिओ शूट करणं झालं नाही. हा आहे दुसरा दिवस. तर यावर्षी सीताफळ आणि पेरू भरपूर लागलेत बघा झाडांना, खूप लागलेत यावर्षी सीताफळ आणि पेरू. तर सीताफळ अशी झाडावरतीच पूर्ण पिकायला लागले होते, तर थोडेसे सीताफळ काढायचे होते, म्हटलं थोडंसं शूट करावं. तर इथं बघा पूर्ण सीताफळ पिकून अगदी खालीसुद्धा पडलेले आहेत. तर इथं भरपूर असे सीताफळ निघालेत आज आणि पूर्ण झाडावरच पिकायला लागलेत. चला आता थोडेसे सीताफळ आपण काढून घेऊया. पिकलेले आहेत ते, थोडेसे लाल झालेले आहेत ते इथं सर्व सीताफळ असे काढून घेतलेत बघा.
तर दोन्ही झाडांची भरपूर सीताफळ असे निघले, थोडीशी पिकलेली पण होती त्याच्यामध्ये आणि थोडीशी लाल पण झाली होती. तर सर्व सीताफळ काढून घेतले तिथं आणि पेरूसुद्धा भरपूर लागले होते, तर पेरूसुद्धा थोडेसे काढून घेतलेत. अगदी पाटीगच्च भरून सीताफळ आणि पेरू निघलेले आहेत. तर आपल्याच बागेमधली सीताफळ, पेरू वगैरे असं खायला खूप भारी लागतात आणि टेस्टलाही खूप छान लागतात, कारण बिना औषध फवारणीचे हे आलेले असतात सीताफळ आणि म्हणजे पेरू वगैरे कुठलीही फळं असतात ते आपण घरी काही जास्त औषध फवारणी वगैरे करत नाही, तर त्याची टेस्ट खूप छान लागते. तर पेरू तर खूप गोड आहेत, तर भरपूर पेरू खाल्लेत आणि सगळ्या पाहुण्यांना वगैरे पण देऊन टाकले, तरी पण अजून भरपूर आहेत. तर आता जो पहिला घाणा आहे तो निघालेला आहे आता सर्व पेरूंचा. त्याच्यानंतर आता छोटे छोटे अजूनसुद्धा पेरू भरपूर आहेत. तर अशा प्रकारे भरपूर पेरू लागलेले आहेत आणि आता मस्तपैकी आता आम्ही धुवून वगैरे असे तिखट मीठ लावून पेरू खाणार आहे. तर घरच्या फळांची टेस्टही काय खूपच भारी असते. तर एवढे पेरू आणि सीताफळ निघलेत, अगदी पूर्ण पाटी भरून सांडेपर्यंत सीताफळ आणि पेरू निघालेत बघा आमच्या बागेमधलेच. तर इथं मस्तपैकी मी धुवून घेतलं थोडेफार पेरू आणि आता कापून मस्तपैकी तिखट मीठ लावून खाणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटू. तर छान असे आता पेरू कट करून घेतले, थोडंसं तिखट मीठ लावलं की खूप छान लागतात टेस्टला आणि गोडही भरपूर आहेत पेरू हे. तर आता मस्तपैकी आम्ही आता पेरू खाणार आहे. तर या सर्वांनी पेरू खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ सगळा पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. चला बाय.